पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 50,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये बुधवारी पीक विमा खात्यामध्ये जमा मुख्यमंत्र्यांनी आता स्वतः सांगितलेले आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की 928 कोटी रुपये जे की मंजुरी तर होऊन या जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू. तर पीक विमा संदर्भात एक गुड न्यूज घेऊन आलेलो आहोत. तर आता बुधवारी जे की पीक विम्याची रक्कम आहे ते 50,000 रुपये हेक्टरीप्रमाणे, काय हेक्टरीप्रमाणे इथं शेतकऱ्यांना पैसे तर मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये बुधवारी पीक विम्याचे पैसे इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती 928 कोटी किती रुपये 50,000 रुपये हेक्टरीप्रमाणे. तर आता मुख्यमंत्र्यांनी स्वतः घोषित केलेले आहे. तर लाईव्ह खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे बुधवारपासून बुधवारी जे काही पैसे तर जमा होणार आहे हे पाहण्यासाठी तुम्हाला व्हिडिओला शेवटपर्यंत बघावं लागेल. तर आता यामध्ये राज्य सरकार, केंद्र सरकार, पीक विमा कंपनीचा जो काही वाटा आहे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना इथं पहिले प्राधान्य देण्यात येईल. पहिला जो काही टप्पा आहे ती इथं वाटपा सुरू झालेला आहे. बरेच शेतकऱ्यांना SMS देखील इथं येत आहे. तर 50,000 रुपये हेक्टरीप्रमाणे जे की इथं पैसे खात्यामध्ये जमा होत आहे. तर आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते सुद्धा आपण इथं चेक करून घेऊ. जर तुम्हाला पैसे जर आलेले नसतील तर काय करायचं आहे? जर अजूनही पैसे आले नाहीत तर या शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, तुमचा क्लेम मंजूर झाला का हे तुम्हाला चेक करायचं आहे. मंजूर जर झालेला असेल तर तुम्हाला 2 ते 3 दिवसांमध्ये, कधी 2 ते 3 दिवसात इथं जी की विम्याची रक्कम आहे ते जमा केलं जाणार आहे. त्यानंतर तुमचं जे की यामध्ये आधार, मोबाईल नंबर लिंक आणि बँक पासबुक लिंक असणे आवश्यक आहे. जर तुमचे खाते नवीन असेल, त्याला जर तुम्ही DBT link केलेलं नसेल, आधार लिंक केलेलं नसेल तर अशांना पैसे तर मिळणार नाही, लगेच करून घ्या. नावामध्ये आता बऱ्याच जणांच्या काय सातबारामध्ये त्यांचे जे काही नाव चुकीचं आहे, आधारवर त्यांचं नाव वेगळं आहे आणि त्यांचं जे काही आधारवर वेगळं आहे, सातबारावर वेगळं आहे आणि अकाउंट जे काही आपलं जे काही अकाउंट आहे त्याच्यावर वेगळं आहे. तर अशांनी नावामध्ये बदल करून घ्यायचा आहे. तर आता यामध्ये 50,000 रुपये जे काही हेक्टरी जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती मिळणार आहे, 50,000 रुपये हेक्टरी. तर यामध्ये 48 तासाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये रक्कम इथं जमा केल्या जाणार आहे. पीक विमा वाटप इथं काय झालेला लाईव्ह सुरू झालेला आहे. तर आता लाईव्ह खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये आपण इथं जिल्हे बघून घेऊया. तर यामध्ये सर्वप्रथम जे काही जिल्हा यामध्ये आहे अमरावती, यामध्ये जे काही लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 2 लाख आहे. तर प्रति हेक्टरी जे काही इथं मिळत आहे तर यामध्ये 20 ते 50,000 रुपयाचे जे काही हेक्टरी इथं मिळत आहे. वाटप देखील जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 2 नंबरला इथे आपला अकोला 1,25,000 जे काही शेतकरी यामध्ये पात्र आहेत. तर यामध्ये 24,000 रुपये याप्रमाणे मिळत आहे. तर आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
त्यानंतर इथे आपलं यवतमाळ 2,50,000 जे काही शेतकरी यामध्ये लाभार्थी आहे, तर यांमध्ये 50,000 रुपयाप्रमाणे लाईव्ह खात्यामध्ये जमा होत आहे. वाशिममध्ये 1,10,000 शेतकरी पात्र आहेत, तर यामध्ये 38,000 रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये जमा होत आहे. बुलढाणामध्ये 90,000 रुपये जे काही 90 शेतकरी आहे, यामध्ये 38,000 रुपये याप्रमाणे खात्यामध्ये पैसे इथं पाठवलेले आहे. लगेच चेक करा तुमच्या खात्यामध्ये आले की नाही. त्यानंतर नागपूर 1,70,000, तर यामध्ये जे काही हेक्टरी आहे 24,000 रुपये याप्रमाणे आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. भंडारामध्ये 75,000 शेतकरी यामध्ये पात्र आहेत, तर यामध्ये 18,000 रुपये याप्रमाणे पैसे मिळत आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. गोंदियामध्ये किती आहे 62,000, तर यामध्ये 16,000 रुपये याप्रमाणे मिळत आहे. वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. तर आता यामध्ये चंद्रपूरमध्ये 1,95,000 आहे, तर यामध्ये 22,000 रुपयेप्रमाणे लाईव्ह काय आहे यामध्ये लाईव्ह खात्यामध्ये जमा होत आहे. तर तुम्ही लगेच चेक करा तुमच्या जिल्ह्यांमध्ये लाईव्ह जमा होत आहे का. गडचिरोलीमध्ये 1,05,000 शेतकरी आहेत, तर यामध्ये 26,000 रुपये याप्रमाणे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आतापर्यंत आपण जे काही जिल्हे बघितलेले यामध्ये 10 जिल्हे बघितलेले आहे आपण. यामध्ये सर्वप्रथम अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. त्यानंतर येथे आपलं नांदेड, नांदेडमध्ये 2,10,000 शेतकरी आहे, त्या शेतकऱ्यांना 30,000 रुपये प्रति हेक्टरी इथं मिळत आहे. जमा होण्यास देखील सुरुवात झालेली आहे. परभणीमध्ये 98,000 आहे, तर याच्यासाठी 28,000 रुपये ते देखील इथं शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर जो आपला जिल्हा आहे यामध्ये, तर यामध्ये हिंगोलीमध्ये 80,000 लाभार्थी आहे, तर यामध्ये 35,000 रुपये याप्रमाणे पैसे जमा होत आहे. तर लाईव्ह खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर लातूरमध्ये 1,85,000 शेतकरी आहेत, तर यांसाठी 40,000 रुपये याप्रमाणे पैसे इथं जमा होत आहे. बीडमध्ये 2,65,000 शेतकरी आहेत, तर यामध्ये 42,000 रुपये याप्रमाणे पैसे सोडलेले आहेत. लगेच तुम्ही तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही ते तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर उस्मानाबादमध्ये 1,50,000, किती 1,50,000, यामध्ये 36,000 रुपये याप्रमाणे खात्यामध्ये लाईव्ह पैसे इथं जमा होत आहे. त्यानंतर सोलापूरमध्ये 2,75,000, तर यामध्ये 50,000 रुपये याप्रमाणे लाईव्ह खात्यामध्ये पीक विम्याचे, आता यामध्ये खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल अशा पिकांचा समावेश आहे. त्यानंतर अहमदनगर 2,60,000 शेतकरी आहेत, तर यामध्ये 28,000 रुपये याप्रमाणे खात्यामध्ये पैसे जमा होत आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. त्यानंतर पुण्यामध्ये 90,000 शेतकरी आहेत, तर यामध्ये 22,000 रुपये या हेक्टरीप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहेत.
त्यानंतर आपलं सातारा, सातारामध्ये 1,10,000 शेतकरी आहेत, तर 24,000 रुपये याप्रमाणे खात्यामध्ये पैसे तर सुरू झालेले आहे. सांगलीमध्ये 1,05,000 शेतकरी आहेत, तर यामध्ये 26,000 यामध्ये लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर यामध्ये आपण सांगलीपर्यंत बघितलेलं आहे. सांगलीच्या नंतर यामध्ये आपलं इथे कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये 1,30,000 शेतकरी आहेत, तर यामध्ये 25,500 रुपये याप्रमाणे पैसे इथं जमा होत आहे. रत्नागिरीमध्ये 55,000 शेतकरी आहेत, तर यामध्ये 18,000 रुपये प्रमाणे पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग, सिंधुदुर्गमध्ये 30,000 शेतकरी आहेत, तर यामध्ये 20,000 रुपये याप्रमाणे पैसे इथं जमा होत आहे, जे की लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर यामध्ये आपण गडचिरोली, हिंगोली, लातूर, बीड, उस्मानाबाद, सोलापूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, जे काही रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे 25 जिल्हे बघितलेले आहे. आणि हे जे जिल्हे आहेत ते या जिल्ह्यांमध्ये लाईव्ह पैसे खात्यामध्ये जमा होत आहे. त्यानंतर जे आपलं इथे कोल्हापूर, कोल्हापूरमध्ये जे काही पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. कोल्हापूरमध्ये 1,30,000 शेतकरी आहेत, त्यामध्ये 25,500 रुपये प्रमाणे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. रत्नागिरीमध्ये 55,000 शेतकरी आहेत, तर त्यामध्ये 18,000 रुपये प्रमाणे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. सिंधुदुर्गमध्ये 30,000 शेतकरी आहेत, त्यामध्ये 20,000 रुपये याप्रमाणे लाईव्ह खात्यामध्ये जमा होत आहे. त्यानंतर इथं ठाणेमध्ये 45,000 शेतकरी आहेत, तर यामध्ये 16,000 रुपये याप्रमाणे पैसे जमा होत आहे जे की खात्यामध्ये. त्यानंतर इथे आपलं पालघर, पालघरमध्ये 48,000 रुपये याप्रमाणे पैसे खात्यामध्ये 18,000 रुपये जे काही जमा होण्यास सुरुवात होत आहे, जे की लाईव्ह. त्यानंतर नाशिकमध्ये जे काही आपले शेतकरी आहेत ते 2,90,000, तर या जिल्ह्यांमध्ये 38,000 रुपये याप्रमाणे लाईव्ह काय सांगितलेलं लाईव्ह खात्यामध्ये जमा होत आहे इथं. त्यानंतर इथं आपलं नंदुरबार, नंदुरबारमध्ये 95,000 शेतकरी आहे, 32,000 रुपये याप्रमाणे पैसे जमा होत आहे. जळगावमध्ये 2,10,000, तर 2,10,000 जे काही यामध्ये शेतकऱ्यांना मिळत आहे 26,000 रुपये याप्रमाणे पैसे जमा होत आहे. छत्रपती संभाजीनगर 3 लाख शेतकरी आहे, किती आहे 3 लाख, 40,000 रुपयाप्रमाणे पैसे जमा होत आहे. जालन्यामध्ये 1,85,000 शेतकरी आहेत, तर 35,000 रुपयाप्रमाणे लाईव्ह खात्यामध्ये पैसे तर जमा होत आहे. तर आता याप्रमाणे जे की आपल्या जिल्ह्यांची लिस्ट तुम्हाला इथं बघायला मिळेल. यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे व या जिल्ह्यात लाईव्ह खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात जे की तुम्ही इथं चेक करू शकता. तर यामध्ये तुमचा जिल्हा कोणता आहे ते तुम्हाला इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे यामध्ये सगळ्यात जास्त जे काही रक्कम कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे, तर यामध्ये जे काही यवतमाळ, बीड, छत्रपती संभाजीनगर, तर यामध्ये 928 कोटी जे काही 48 तासांमध्ये, किती 48 तासांमध्ये 928 कोटी रुपये जे काही शेतकरी बांधवांच्या थेट खात्यामध्ये इथं जमा होणार आहे.
आता बरेच जणांना पीक विमा इथं का मिळत नाही ते आपण इथं त्याचे कारण इथं जाणून घेऊ आणि उपाय. तर आता बरेच शेतकरी काय करतात, पीक विमा इथं भरत नाही. पीक विमा भरला नाही तर तुम्हाला इथं पीक विम्याची भरपाई कशी पद्धतीने मिळेल? तर इथं सर्वप्रथम तुम्ही पीक विमा भरलेला असणे आवश्यक आहे. तुमचे खाते जे काही इनॲक्टिव्ह आहे का ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. इनॲक्टिव्ह जर असेल तर तुम्ही नवीन खाते काढा आणि त्याला आधार लिंक करून घ्या आणि ते बँक पासबुक तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक, आधार कार्ड आणि सातबारावरचं तिघाचं वरचं नाव सेम असणे आवश्यक आहे. त्यानंतर महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे यामध्ये काय आहे, महत्त्वाचा पॉईंट म्हणजे तुमचे पंचनामे काय आहे, तुमचे पंचनामे झाले की नाही. जर तुमचे पंचनामे झालेले असतील तरच तुम्हाला पीक विमा इथं थेट तुमच्या खात्यामध्ये इथं जमा केला जाईल, अन्यथा तुम्हाला इथं पीक विम्यासाठी टाईम लागू शकतो किंवा मिळणार नाही ज्यांचे पंचनामे झालेले नसेल. प्रोसेसिंग चालू आहे तर यामध्ये 2 ते 3 दिवसाच्या तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते इथं जमा केल्या जाणार आहे. तर घाबरण्याचं काही कारण नाही. आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याचे जे काही पीक विम्याचे पैसे आहेत ते थेट DBTच्या माध्यमातून पाठवले जाणार आहे, जे की 928 कोटी रुपये आहे. सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही पैसे किती 928 कोटी रुपये थेट DBTच्या माध्यमातून हे खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. किती 48 तासाच्या आत. तर लगेच चेक करा व लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. पैसे आले नसेल तर 14447 तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करून तुम्ही तुमच्या पीक विम्याची तक्रार नोंदवून घ्या. सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.